तर तुम्ही म्हणजे की मुंबई आणि पुण्यापेक्षाही स्वस्त या ठिकाणातून जे मेन्स वेअरचे कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, खूप सुंदर. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतात. म्हणजे की ऑनलाईनच्या वेबसाईट आपण स्टार्ट करून त्याच्यावर सुद्धा सेल करू शकतो हे शर्टचे पॅटर्न. त्यासाठी तुम्ही अजून कलेक्शन जर बघण्याची इच्छा असेल पण व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. शर्ट आपल्याला या ठिकाणी फक्त वन फोर्टी नाईनच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे डिझाईन तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळते. मंडळी, हा जो प्रॉडक्ट आहे ना माझ्या हातातला, हा वन फोर्टी नाईनचा नाहीये. जर तुम्हाला याचा प्राइस माहिती करायचं असेल तर याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर मी नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता कसं आहे ना, जर तुम्हाला एक स्पेसिफिक फक्त मेन्सचं कलेक्शन हवं असेल त्याच्यामध्ये तुम्ही T shirt, shirt, jeans, ethnic wear असे वेगवेगळे कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. आणि जसं आपण म्हणतो ना की जर जसं महिलांसाठी साड्या, साड्यांसोबत जसं पेटीकोट चालले, मॅचिंग मध्ये टोटल कलेक्शन लागतं, अशा वेगवेगळ्या व्हरायटीज लागत असतात. तसंच मेन्स लोकांचं सुद्धा आहे, मेन्स मध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळी व्हरायटीज ठेवणं खूप गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही हा शर्ट बघत आहात, क्वालिटी पण खूप बेस्ट आहे. आता दोन प्रॉडक्ट दाखवले, त्यातले त्यात तुम्हाला यामध्ये सायझेस सुद्धा वेगवेगळ्या मिळत असतात, म्हणजे की अठ्ठावीस, तीस, बत्तीस, L X L, double X L जी पण काही साईज असेल त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सायझेस प्रमाणे घ्यावं लागतं. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे सॅम्पलिंग करून ठेवलेले आहे सर्व, म्हणजे प्रिंट आहे, प्लेन आहे, लाइनिंग आहे, अशा वेगवेगळ्या प्रिंट मध्ये तुम्हाला या ठिकाणी शर्टचं कलेक्शन मिळत असतं. जसं तुम्ही हे बघू शकता, हाफ स्लीव्ह मध्ये तुम्हाला कॉलर पॅटर्न मध्ये खूप सुंदर छानपैकी क्वालिटी सोबत हे डिझायनर शर्ट मिळणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला हे कलेक्शन सुद्धा सेट वाईज घ्यायचे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत, कारण बरेच लोक इथे आल्यानंतर म्हणतात की मॅडम तुम्ही व्हिडिओ मध्ये एक एक दोन दोन पीस दाखवत होते. बघा यामध्ये कसे हे सॅम्पल आहेत ना, तर यामध्ये तुम्हाला साईज मिळतील, त्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स मिळतील, पॅटर्न्स असे बघायला मिळतील. याच पद्धतीने तुम्हाला सर्व गोष्टी आपल्या दुकानात मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, शॉर्ट कॉलर पॅटर्न मध्ये तुम्हाला हा शर्ट मिळून जाणार आहे. आणि कसं आहे, प्रिंट सेल वेगवेगळी, त्याच्यामध्ये छोटी प्रिंट आहे, मोठी प्रिंट आहे, चेक्स पॅटर्न आहे, म्हणजे की मेन्स लोकांमध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न्स येत असतात. म्हणजे की जे पॅटर्न्स आहे शर्टचे, या ठिकाणी अजून एक कलेक्शन आपण कव्हर करूया, ते म्हणजे की लाइनिंग मध्ये बघा, एकदम सिम्पल प्रोफेशनल टाईप तुम्हाला जर कलेक्शन हवं असेल तर हे खरंच बेस्ट आहे. या ठिकाणी असंख्य व्हरायटीज असे, असंख्य तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन बघायला मिळतात. आता प्लेन मध्ये तुम्ही हे मगाशी बघितलं, त्याच पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन इथे पण मिळून जाणार आहे. यामध्ये कसं असतं, चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन परचेस करायचे. मुंबई आणि पुण्यापेक्षा स्वस्त कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. अजमेरा फॅशन म्हणजे की नुसतं तुमच्यासोबत कलेक्शन घेण्याचं जे नातं आहे ते नाही जोडत, फक्त विश्वासासोबत सर्व गोष्टी तुम्हाला देत असतं. म्हणून या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. जसं आपण एक बंच बघूया, या ठिकाणी तुम्हाला हे बंच आहे ना, अशाच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच वाईज सर्व कलेक्शन घ्यायचे. इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. तुमच्या एरियात काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला सेल्स पर्सन सांगत असतं. तुमच्या मनात भरपूर प्रश्न असतात की अजमेरा फॅशन मध्ये जायचे कसं, आता एवढे कलेक्शन छान छान आहेत पण नेमकं जे घ्यायचंय आम्हाला, म्हणजे आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचं, आम्हाला नाही समजत की कसं आम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतो किंवा भरपूर साऱ्या तुमच्या मनात प्रश्न असतात, पण बिलकुल टेन्शन घेण्याची गरज नाहीये. मी स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जर ऑनलाईन मागवायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. या ठिकाणी मेन्स, वुमेन्स, किड्स सर्व प्रकारचे कलेक्शन मिळत असतात. फक्त तुम्हाला एकदा भेट देणं खूप गरजेचं आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आणि आजचे कलेक्शन तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.